गणेश बाप्पांचं आगमन झालेलं आहे, तेव्हा तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश बाप्पांच्या प्रसादासाठी आज आपण पाहणार आहोत पंचमेवा मोदक. यामध्ये आपण मावा घातला नाही तरीसुद्धा हे मोदक खायला खूप स्वादिष्ट असे लागतात. गणेश बाप्पांना ह्या मोदकांचा नैवेद्य दाखवल्यानंतर हे मोदक आणखीनच स्वादिष्ट असे लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी पहिल्यांदा गॅस ऑन केला व त्याच्यावरती जाड बुडाचा पॅन ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलं. आता याच्यामध्ये काजू, बदाम व पिस्ता हे मी 2-2 चमचे घेतले. हे सुरुवातीला भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरती हे ड्रायफ्रूट खरपूस असे भाजून घ्यायचे. हे सर्व ड्रायफ्रूट भाजून झाले की याच्यामध्ये 2 चमचे अक्रोड घालायचं. अक्रोड भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजलं जातं. ड्रायफ्रूट इथे भाजून झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. सुक्या मेव्याचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे प्लेटमध्ये काढून झाले. आता हे थंड करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. त्याच पॅनमध्ये आपण अजून 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं व 1 वाटी बारीक रवा घालायचा. मध्यम गॅसवरती इथे रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लालसर असा भाजायचा नाही आहे, फक्त रव्याचा जो कच्चापणा आहे तो इथे आपल्याला घालवायचा आहे. मध्यम आचेवरती सतत चमचा चालवत आपल्याला हा रवा थोडासा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, रवा इथे आपला भाजलेला आहे. थोडासा हलकासा कलर इथे चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे रवा आपला भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची. रव्यामध्ये साखर घातली की गॅस लगेच बंद करायचा. रव्यामध्ये साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता हे 5 मिनिटांसाठी बंद करून ठेवून द्यायचं साईडला. ड्रायफ्रूट थंड झालेले आहेत तेव्हा हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तुम्ही ते मिक्सरचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आपल्याला हे ड्रायफ्रूट जास्त बारीक कुटायचे नाही आहेत, अर्धबोबडे असेच कुटून घ्यायचे आहेत व खलबत्त्यामध्ये कुटल्यानंतर ह्याचा जो स्वादिष्ट आहे ते आणखीनच वाढते. खूप छान खायला मस्त असे लागतात हे. हे पहा, असे अर्धबोबडे वाटून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये आपण जो भाजून घेतलेला रवा आहे तो घालून घ्यायचा. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाडा रवा वापरला तरी चालेल हे मोदक बनवण्यासाठी.
आता याच्यामध्ये वेलची पूड घालायची. त्यानंतर 2 चमचे दूध पावडर घालायचं व 1 चमचा साजूक तूप घालायचं. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना याच्यामध्ये तूप कमी आहे असं वाटलं तर तुम्ही वरतून याच्यामध्ये तूप ॲड करू शकता. मी सुद्धा याच्यामध्ये 5 चमचे तूप घातलंय वरतून. तूप वितळलेलं होतं त्याच्यामुळे इथे आपल्याला टोटल 10 चमचे तूप लागलं आहे. आता हे वाटून झालेलं आहे. हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. बारीक स्मूथ असं वाटून घेतलंय. आता याच्यामध्ये आपण जे कुटून घेतलेले ड्रायफ्रूट आहेत अर्धबोबडे ते घालून घ्यायचे व हाताने एकजीव असं हे सर्व जिन्नस एकजीव असे करून घ्यायचे. हाताने व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण याचे मोदक बनवायला घ्यायचे. याच्यामध्ये तुम्हाला जर वाटलं की तूप कमी आहे तर याच्यामध्ये वरतून तुम्ही 2 ते 3 चमचे तूप घालू शकता. हे पहा, असं लाडूसुद्धा आपण याचे वळू शकतो. लाडूसुद्धा हे खूप छान मस्त असे लागतात याचे. वाटतच नाही की हे रव्याचे लाडू आहेत, एवढे सुंदर स्वादिष्ट असे लागतात. लाडूसुद्धा तुम्ही गणपती बाप्पासाठी असे बनवू शकता. आणखीन एक गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट अर्धबोबडे करून घातले तर खाताना ते आणखीनच स्वादिष्ट असे लागतात. हा पहा, हा मोदकाचा माझ्याकडे साचा आहे. तर आपण याच्यामध्ये मोदक बनवणार आहोत. पहिल्यांदा असं हातामध्ये बनवून घ्यायचं घट्ट आणि साच्यामध्ये भरून आपल्याला इथे जास्त मेहनत घ्यायची नाही आहे. साच्यामध्ये बनवल्यामुळे पटकन बनतात व इझिली असे खूप छान मोदक बनवून रेडी होतात. साचा बंद करून व्यवस्थित दाबून घ्यायचं व खालच्या बाजूने आहे ओपन साचा, त्या साईडून आतमध्ये प्रेस करायचं, सारण भरत राहायचं. त्याच्यामुळे व्यवस्थित असा शेप येतो मोदकाला. मोदक खूप छान नक्षीदार असे बनतात. आता हे प्रेस करून झालेलं आहे. आता आपण हा ओपन करून पाहूया. हे पहा, खूप सुंदर मस्त असा मोदक इथे बनून रेडी आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असा बनलेला आहे मोदक. याच पद्धतीत मी सर्व इथे मोदक बनवून घेतलेत. हे पहा, खूप छान आणि हे टेस्टलासुद्धा स्वादिष्ट असेच लागतात. बाप्पाला नैवेद्य दाखवून खाल्लेले मोदक अप्रतिमच असे लागतात. तुम्हाला मी इथे तोडून दाखवते एक मोदक. खूप मस्त असा आणि तोंडात विरघळणारे असे हे मोदक आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye, enjoy.